ब्लॅक जस्टिस या नावाने एक व्हिडिओ क्लिप मला एका माझ्या पोलीस मित्राने व्यक्तिगत अकाउंटवर पाठवली. त्यामध्ये हिंदी आहे की ब्लॅक जस्टिस म्हणजे काय. ब्लॅक जस्टिसमध्ये त्या वकील महोदयांनी सांगितलं का हा व्हिडिओ सर्व न्यायाधीश, IPS, IAS officer, वकिलांनी, डॉक्टरांनी, सर्व सुशिक्षित समाजाने ऐकावा, कारण 5 करोडपेक्षा जास्त केसेस प्रलंबित आहेत. तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे 5 करोड आहेत वगैरे, त्याच्यातला गोषवारा घेतला. तर पोलीस मित्रांनी पाठवले आहे. म्हणजे यामध्ये जागृत नागरिक खूप आहेत, पोलिसामध्ये आहेत, समाजामध्ये आहेत, न्याय प्रक्रियेत आहेत, वकिलात आहेत, खूप जागृत नागरिक आहेत. दिशा आपल्या आपल्या आहेत. आत्ताचा समाज सुधरवण्याच्यासाठी गरज आहे हे बी मान्य आहे. त्यामुळे ब्लॅक जस्टिस म्हणजे फक्त जस्टिस का मिळत नाही, कसं समाजाला भरडलं जातं, समाजाला नासवलं कसं जातं, अन्याय कसा केला जातो, न्याय मिळण्यास उशीर होतो, delay in justice is denial of justice असं जे सिद्धांत आहे त्याच्यावर प्रतिक्रिया होती, त्याच्यावर विषय होता. आता ह्या सर्व क्षेत्रातला गोषवारा घेऊन त्याने पण सांगितलं आणि आम्ही पण सांगतो, सैनिक समाज पार्टी पण सांगते की सर्व गोम कुठं आहे. त्या ब्लॅक जस्टिसमध्ये जे वकील साहेब म्हणत होते याला दोष कोणाचा, तर जे घटनेची शपथ घेतात, भारतीय राज्य घटनेची शपथ घेतात आणि पदावर जाऊन बसतात. आमचं म्हणणं पण तेच आहे की पहिली सुधारणा ही राजकारणात करावी लागणार आहे, राजकारणात करायची आहे असं सैनिक समाज पार्टी म्हणते. कोणालाही आयऱ्या गैऱ्याला आमदार खासदार होऊ देणं म्हणजे सुधारणा अजिबात नाही. विकास विकास जरी म्हटलं तरी स्थानिक विकास का नाही होत, कारण अयोग्य लोकप्रतिनिधी गेलेला आहे. आपण निवडून दिलेला नाही, तो स्वतः होऊन गेलेला आहे आणि ते कुठंतरी आपला दबदबा निर्माण करतात. भूमाफिया असतात, दबंग असतात, हिंदी में दबंग बोलते हैं, आपण मराठीमध्ये भूमाफिया, दादा, गुंडा. अहो ते पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, कशाच्या मार्गाने? लोकांनी निवडून दिलेले नाहीत, ते स्वतः गेलेले आहेत. कशाच्या आधारे? ब्लॅक मनीच्या आधारे, गुंडगिरीच्या आधारे. आता ह्याचे लोक जर विधानसभेत आणि संसदेत जात असतील तर विकास कशाचा?
विकास फक्त शब्द आहे, मराठी शब्द आहे आणि त्यामुळे विकास हा त्यांचा होतो, ते करून घेतात आणि आपण फक्त शांत आहोत म्हणून ते करतात. आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे. आपल्याला सर्वात पहिली गोष्ट, जस्टिस असो, धार्मिक असो किंवा इतर कोणतंही क्षेत्र असो, त्याच्या आधी we have to give priority to political field. राजकीय फील्ड स्वच्छ केलं तर सगळं स्वच्छ होईल, संपूर्ण देश सुरक्षित होईल, संपूर्ण देश विकसित होईल, संपूर्ण देशातील जनता शांततामय जीवन जगेल. त्यामुळे हा जो सैनिक समाज पार्टीची Ideology आहे की ह्या देशामध्ये संसदेमध्ये जाणारा किंवा विधानसभेत जाणारा हा लोकप्रतिनिधीच पाहिजे, लोकांनी स्वतःहून निवडून दिलेला पाहिजे आणि त्याचं ध्येय हे सैनिक समाज पार्टी आम समाजापुढे ठेवत चालली आहे. म्हणून सर्व क्षेत्र सुधारतील, फक्त राजकीय क्षेत्र सुधारवलं तरीही संपूर्ण क्षेत्र सुधारतील याची गॅरंटी सैनिक समाज पार्टी देत आहे आणि ती कोणालाही देत नाही, आंदोलन करत नाही, निवेदन करत नाही, पण ती फक्त आम समाजातील नागरिकांना सूचना देते, जागृत करते आणि तरच हा देश विकास करील आणि गुंडाराज संपुष्टात येईल, तरच गुंडाराज संपुष्टात येईल. कारण प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज म्हणून काम केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंश म्हणून मतदान केलं तर नक्की सैनिक समाज पार्टीचं ध्येय साध्य होईल आणि स्वच्छता अभियान, राजकारणातील घाण दूर करणं म्हणजे स्वच्छता अभियान हे सुरू होईल आणि याला योग्य ती दिशा मिळेल. म्हणून सैनिक समाज पार्टी सर्व क्षेत्राचा गोषवारा घेऊन एकमेव क्षेत्र सुधारा असं सैनिक समाज पार्टी आम समाजाला आव्हान करीत आहे आणि आम समाजातले नागरिक सैनिक समाज पार्टीच्या या राजकारणातील स्वच्छता अभियानाला साथ देत आहात म्हणून तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.